ते पण आज रिकामी करायचं, कारण दोन दिवस झालं पण आता लक्षात आलंय तर भिजवते ना.
खड्डा मारणार पपनीसला टाकायचा खड्ड्यात वरती वरती मार.
आठवडा पंधरा दिवस असे काही घडी ना. सहा कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आणि तुला नाही शेरूला किती चिकाळ्या बघा आल्या. खायला घातलं का नुसत्या बोमटत राहतात. आता शांतपणे खातील, आता नाही आवाज करणार. एकमेकांना बोलवतात खाण्यासाठी. चिक्काळ्या चिक्काळ्या, त्यांना एक्साइटमेंट किती आहे जाण्यासाठी बाहेर. हा बा हा बा हा बघ हा बघ, उधळतो नुसता उधळतो. थांबा जरा,
काठी घेऊ, काठी घेऊ.
हळू जा हळू जा वाघ्या शेरू. त्यांना किती घाई बघा बाहेर जायची. कधी दरवाजा उघडतोय आणि कधी आम्ही जातोय असं त्यांचं होतं. पिशवी घेतले?
हा, पिशवी एक छोटी घेतली ना.
हां हां, आता येतील अर्ध्या तासाने राऊंड मारून. आले आले चंगू मंगू बघा आले. आणि ते येईपर्यंत माझं घरातलं काम पण मी आटपून घेतलं, म्हणजे झाडलोट वगैरे सगळं करून झालेलं आहे. तर या घरात या. आणि मला वाटतं शेण पण आणलं वाटतं कुणालच्या बाबाने. त्यांना म्हणाला ती पिशवी घेऊन जा. कुणाल बघा स्लो मोशनमध्ये सगळं चाललंय. आलात कुणाला घेता ना दोघांना?
मागे घेऊन दोघांना मागे घेऊन जा.
आता सरळ मागे जा, तुमच्या बेडवर जा. चला,
चला मागे, चला मागे.
शेण मिळालं काय? एक पिशवी शेण मिळालं. ओलं आहे.
काय ते सुकवाय चांगलं थोडंसं ओलं आहे. सुकाय बाहेर मस्त सुकवाय.
चला शेण हवं होतं झाडांना घालायचं आहे ना आपल्या. ते खताचं पण आज करून टाकूया.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. थंडीने बघ जीभ कशी गोठून गेली ना, <laughs> बोलायला पण होत नाही, इतकं सगळं गार आहे आणि तोंडातनं वाफ यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते, दिसते की नाही तुम्हाला माहीत नाही, पण मला मात्र दिसते. तुला दिसते वाफ? हे बघ
दिसते, स्पष्ट दिसते, स्पष्ट दिसते.
बघा, अशी वाफ यायला सुरुवात झाली ना की समजून जायचं थंडीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
आज लय आहे थंडी,
हां, धुकं नाही आहे, हां धुकं खूप कमी आहे, म्हणजे अगदी नावाला धुकं आहे, पण इतकं गार आहे ना बापरे.
आज नेहमीपेक्षा जास्त आहे,
पण छान वाटतं.
नेहमीपेक्षा जास्त.
मी आता चूल वगैरे पेटवली, पाणी तापत ठेवलंय. चूल म्हणजे अशी मोठी मोठी लाकडे लावली, बारकी बारकीच लाकडे लावली. उगाच आंघोळ्या वगैरे काही लेट होतात आणि मग लाकडं उगाच वाया जातात. इतकी मेहनत करून आपण लाकडं घेऊन होतो ना, त्याच्यामुळे म्हटलं तर बारीक सारीक होतं ना पडलेले वगैरे ते ना लावले. जरा बसते आता पाच मिनटं, सगळे झाडलोट करत होते ना, जरा म्हटलं आता रिलॅक्समध्ये बसूया आणि मग म्हटलं घरातल्या कामाला सुरुवात करूया. आज माझं किचनचं काम खूप आहे. आज वार आहे सोमवार आणि आपल्याला लाईट पण जाईल ना आज, लाईट जाईल आज.
हम्म, नाही
वाटप वगैरे घरात तर संपलं आहे, म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटप पण ते ओला नारळ पण संपलेलं आहे. म्हणजे तयारी जी असते ना आठ पंधरा दिवसाची ती सगळी रिकामी झालेली आहे, ती करून घ्यायची मला आज. तर बघू आता लाईटीचं कसं काय ते, आता थोडी घाई करावी लागेल, नाहीतर मग काय करेन आता तयारी करून ठेवायची आणि मग संध्याकाळी जर का लाईट आली ना, आज जाते का बघूया, जाईल तर एवढी तर कन्फर्म आहे. म्हणजे रेडी करून ठेवलं का मग आल्यावरती पटकन मग मिक्सर वगैरे लावता येईल. मग तेच माझ्या डोक्यात असं बसून बसून विचार चालू होते, एवढं सगळं संपलं आहे आता काय करायचं, परत झाडांचं पण करायचं आहे. झाडांचं करायचं आज खतपाणी, कुठल्या झाडांचं करायचं आहे?
करू डाळिंब बिलिंब काय करायचं असेल ते करू.
काल आराम केला आहे ना, तर आज बघूया आता झाडांना खतपाणी करायचं. डाळिंबाचं झाड जे आहे ना ते, आणि दुसरं कुठलं रामफळाचं ना, हां तेच जरा हे करून त्याला खत पाणी सगळं करायचं आहे.
ते मोकळं करायचं.
आणि काय नेहमीचं आपलं साफसफाई ते सगळं चाललं आहे सध्या. हे एकदा साफ झालं ना का मग चिंता नाही हो, सगळं प्लॉट आपला व्यवस्थित सगळं करून घ्यायचं आहे आणि नंतरला रोज थोडं थोडं घेऊन मग जाळून टाकायचं. मग आता झाडं आपली मोठी झालेली आहेत बहुतेक, त्याच्यामुळे जास्त पण झाडांना काही खत पण नाही करायचं आहे, फक्त जी छोटी छोटी झाडं आहेत त्यांनाच खतपाणी करायचं आहे.
नवीन लावलेली झाड ते एका दीड वर्षाची झाडं असतात, दोन वर्षाची, त्याला खतपाणी करावं लागेल.
ह्या वर्षी आपण नवीन काय लावलं आहे माहिती आहे का? डाळिंब परत, हा नाही पण त्याला खतपाणी करायला लागलं.
गेल्या वर्षी लावलेलं आहे ते.
गेल्या गेल्या वर्षी कुठे पावसाच्या आधी लावलेलं.
हम्म, ते हा तेच तेच पावसाच्या आधी लावलेलं.
हां, डाळिंब, एक काजूचं झाड लावलं नवीन, रामफळ लावलं आहे आणि सीताफळ ते मागे लावलेलं आहे ना आपण.
सीताफळ जुनं आहे,
हां, आणि असे एक तीन चार झाडं आहेत ना ज्यांच्याकडे लक्ष द्यावे लागणार मोठे होईपर्यंत. बाकी सगळी झाडं तर आपली मोकळी म्हणजे झालेली आहेत मोठी, पण तरी पण त्यातलं तण बिन सगळं काढावं लागतं ना.
झाली मोठी ती, झाली चार पाच.
तण नाही काढलं तर मग झाडं कशी वाढत नाही मग, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे म्हटलं चला आता सुरुवात करते मी घरातल्या कामाला. नारळ वगैरे सगळं किसून घेते, थोडीशी तयारी करून ठेवलं की मग नंतरला बरं पडेल. आणि किचनमध्ये जायच्या आधी तुम्हाला मी पहिला खत दाखवते. हे बघा, ह्या कांद्याच्या साली भिजवल्या होत्या ना, ही बघा बादली, ते पण आज रिकामी करायचं कारण दोन दिवस झालं ते भिजलेलं आहे ते. आणि किचनचं वेस्टेज बघा असतं ना, म्हणजे ओला कचरा वगैरे, तो सगळं आम्ही ह्याच्यामध्ये जमा करते, त्यात पाणी घालून ठेवते. ह्याला पण आता दोन दिवस ठेवलेलं आहे, आता हे पण रिकामी करायचे. म्हणजे हे माझं एक दोन तीन दिवसांनी वेस्टेज तर चालूच असतं. म्हटलं आज तुम्हाला पण दाखवते. फक्त त्यातलं पाणी आहे ना ते काढून झाडांना घालायचं आणि बाकीचे कचरा जो असतो ना तो त्या खड्ड्यामध्ये टाकते. आणि आता हे बघूया, आता कुणाला जेव्हा येतील ना तेव्हा हे करूया आपण. चला किचनच्या कामाला बघा आता सुरुवात केलेली आहे. आता हे दोन नारळ बघा काढलेले आहेत, ते मला किसून घ्यायचे आहेत, फोडून घेते अगोदर. आणि कडधान्य भिजवते संध्याकाळसाठी. पण आता लक्षात आलं आहे तर भिजवते, ना तर मग विसरायला होतं. मग हिरवे वाटाणे भिजवते, हिरवे वाटाणे. आणि वाटप पण आता काढीनच ना, म्हणजे ताजं वाटप भाजी पण एकदम मस्त होईल. बस झालं. बटाटा घालून छान अशी भाजी मस्त हिरव्या वाटाण्याची संध्याकाळच्या वेळेस करूया आपण. आता भिजतील. चला आता नारळ किसून घेते मी, म्हणजे वाटपाची तयारी करून घेते. चला तुम्हाला आता रान दाखवते जरासं, म्हणजे जे आज काम आपण केलेलं आहे ना ते. हे बघा, हे इकडचं सगळं गचाळ झालेलं आहे ना.
बाकी आहेत सगळं.
हम्म अबा ते झाड मोकळं झालं ना इकडनं, ह्या साईडने बघूया आपण इकडनं.
ते सा- ते हे रामफल मोकळं झालं.
हां, खत पाणी करायचं ना हो झाडांना, त्याच्यामुळे जरा चाललंय ना आपली घाई घाई.
हे गवत हे असं खेचलं की येतं.
हम्म तर मगाशी मी तर माझ्या कामात होती, कुणाला जेव्हा करत होते तेच मला दाखवतच की य बघ कसं साफ झालंय ते. हे करंदी लय वा वाढले ना बोलतो.
हे बघ, हे सगळं साफ झालं इकडलं.
हे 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 पण काढायला पाहिजे बघ, हे आहे ना इकडचं, हे हे वालं.
हे ते सगळं आता नंतर मारायचं ते. आता हे आपल्याला आता तू वावरायला तुम्ही पाणी घालायला वगैरे येता ना, आता हे नंतर सुकलं की खेचायचं हे.
हां हां
मग इथे आता पाणी बिणी घालायला झालं.
हम्म हे बघा, हे आपलं रामफळाचं झाड जळवून दाखवते तुम्हाला.
मग
ह्याला आता खत पाणी करायचंय ना. हे बघा दोन दिवस झाले आता पाणी घालायला सुरुवात केलेली आहे.
आता खत पाणी करून
त्याला तर सगळं लय झाडी बिळी म्हणजे सगळं अडकलं लगत. हे बघा अजून एवढा भाग बाकी आहे साफ करायचा.
थोडा दहा मिनिटाचं काम आहे, दहा पंधरा मिनिटाचं काम.
हम्म आणि हा मातीचा डोंगर आहे ना, हा पण आपल्याला उपसायचा आहे.
किती
आपल्याला भरणी करायची ना घरामध्ये, तेव्हा ही माती लागणार आहे. त्याच्यामुळे आमचं चाललंय सगळं प्लॅनिंग चाललंय आमचं त्या पद्धतीने.
काम किती झालंय ते बघायचं तर इथे काहीच काम नाही झालंय.
नाही पण दिसतंय ना, हे मोकळं झालं दिसतंय.
एवढं काहीच नाहीये.
अच्छा हां
थोडं झालंय ते इकडे इकडे जायला तरी तुला होती का
बघू दे. हम्म, इथे पण लय गचाळ होतं, बाप रे.
हे काय आता एवढूसाच राहिला बघ ना जरा.
हा एवढाच भाग आहे ना. हा बघा आपला हा काजूचं झाड मोकळा झाला, त्याच्या दिसत पण नव्हता. करंदी वाढले का इथे?
ही बघ, ही बघ कापली, ही बघ, ही पुरी इकडे आलेली.
हा हे बघा.
हे बघ अजून तोडायचं, हे बघ
आता ही जी बाहेरची झाडं आहेत ना ते एवढ्यात नाही मारायचे, ते आता नंतरला जानेवारीच्या नंतर.
ही पूर्ण इकडे आली होती, ही करंदी पूर्ण इकडे.
हम्म, सध्या फक्त आपला आतलंच साफ करायचंय ना.
किती मारले बघ करंदीचं झाड बघ, काटे तर
हम्म, ती ला लहान होती तेव्हाच मारायला पाहिजे होती.
हे काटे तर बघ केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. एक घुसला बस झाला.
नाही राहू दे, त्याचं सेफ्टीसाठी चांगलं आहे. करंदी ना कोपऱ्या कोपऱ्यात टाकून ठेवायची.
ही दहा मिनिटं दहा पंधरा मिनिटाचं काम आहे.
हम्म, हे उद्या होऊन जाईल हे ना.
हे चुकाय ना त्याला काय करायचं नाही, ते तसंच ठेवायचं, ते पाडायचं आणि हलका हलकं इकडे तिकडे इकडे ते पसरवून मग जाळायचं.
हां हां.
एकदम फसकन पेटते माहिती आहे ना, आग लगेच पकडते.
हम्म. मग आता ही झाडं पण बघा आम्हाला मोकळे करून घ्यायचीत ना. हे बघा, हे आपलं काजूचं झाड सगळं तण बिन सगळं काढायचंय.
हे काय हे इकडून सगळा मोकळा केला, इकडून पूर्ण खाली हे केलं.
हम्म, झालं बऱ्यापैकी बघा साफ झालेलं आहे आता. आता काय कुठं कुठं थोडं थोडं राहिलं ते पण करायचं.
खड्डा मारणार पपलीसला टाकायचा खड्डा, त्याची वरती माती.
बोके हा बघा येऊन आहे ना बसलाय, मला पण अडकून ठेवला नाही वाघ्याने आपल्या. मी आता इथे माझं जरा काम करत होती व्हिडिओचं, त्याच्यामुळे इथे जरा बसले होते, तर तो आला मला चिपकायला आणि आता लोळतोय. शेरू आपला झोपलाय, वाघ्या जागा आहे. हा बघा तुम्हाला दाखवते मी माझा हात, हा बघा, हा बघा बोका, ए बोक्या. म्हणजे मी अशी जरा पाच मिनिटं येऊन इथे बसली ना की या दोघांचं सुरू होतं, मग दोघातलं एक कोणतरी येणार चिपकायला. तर आता मगापासून काय केलं मी, सगळी जेवणाची अर्धी तयारी करून घेतली आणि म्हणजे वाटण बघा काढायचं आहे, तुम्हाला सकाळी म्हणाले होते, तर थोडीशी तयारी मी सकाळी केली, म्हणजे नारळ वगैरे सगळं किसून ठेवलेलं आहे आणि आता सगळं रेडी करून ठेवलं आहे वाटपाचं. आणि म्हटलं आता पटकन करून घेते. आज लाईट जाणार सोमवार असं तुम्हाला म्हणाले मी, पण आज लाईट आमच्याकडे गेलीच नाही. सकाळी मला असं वाटतं फक्त पाच मिनिटासाठी काहीतरी लाईट गेली होती आणि लगेच लाईट आली. आणि या गोष्टीचं मला असं खूप असं आश्चर्य वाटलेलं आहे, पण ठीक आहे, मी माझी बाकीची सगळी घरातली कामं एक्स्ट्रा जी होती ती करून घेतली <laughs> आणि मग म्हटलं संध्याकाळच्या वेळेस सगळं करून घेऊया. तर चला आता जाऊया किचनमध्ये, थोडीशी तयारी केली तुम्हाला दाखवते पटापट. आणि मग जेवण पण बनवायचं ना, तर रात्रीच्या वेळेस हिरवे वाटाणे भिजवले ना, ते छान असे बघा भिजलेले आहेत, तर त्याचीच भाजी करायची. आणि ताजं वाटप आता आपण तयार करणार. झटपट तुम्हाला दाखवते मी, बऱ्याच वेळेला वाटप तुम्हाला मी दाखवलेलं आहे, तरी पण पुन्हा एकदा जेव्हा पण मी पूर्वतयारी जेव्हा करते ना किचनमधली माझी, आठ ते पंधरा दिवसाची, त्यावेळेस मी तो मी तुमच्याशी शेअर करते. तुम्ही जर का जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहीत असेल आणि नवीन असाल तर तुम्ही आता बघून घ्या असं. तर कांदा खोबऱ्याचं वाटण आहे किंवा ओलं नारळ वगैरे आहे ना, ते किसून ठेवलं ना की बरं पडतं. एक मिनटं माझा जरा पाय की नाही वाघ्याच्या साखळीमध्ये अडकला तर मी काढून घेते. हां <laughs> म्हणजे अशी तयारी बघा केली ना जेवणाची का बाकीचे आपले जे थोडे दिवस असतात ना, आठवडा पंधरा दिवस असे घाई गडबडीचे जात नाही, निवांत बाकीची जी कामं आहेत ना ते आपले होऊन जातात. आता ही तयारी करायला आपल्याला एखाद दिवस जातो, पण एक दिवस तयारी करून ठेवली का बाकीचे दिवस आपले छान जातात. तर चला आता पटकन करून घेऊया. सगळ्यात आधी तुम्हाला आता वाटप दाखवते. तर हे बघा, हे वाटप आता तयार करून ठेवलं आहे. आता प्रमाण पण तुम्हाला पटकन सांगते. इथे मी आहे ना सहा कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, आणि हा पाऊण नारळ आहे, एक पूर्ण नारळ नाही घेतलेला आहे मी. लसूण घेतले, दोन गड्डे लसणीचे घेतलेले आहेत आणि आलं घेतलेलं आहे. आलंसुद्धा असं लांबलचक कसं घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे किसलेलं खोबरं आहे ना, ओलं खोबरं, हे आता पालेभाजी वगैरे कशाला हवं ना तर ते आपण पटकन वापरू शकतो किंवा डाळीत वगैरे टाकायला असं. आणि हे आपल्याला भाजीसाठी लागतं ना, ग्रेव्हीसाठी कांदा खोबऱ्याचं वाटप. आता बघा ही आपल्याला हिरव्या वाटाण्याची भाजी करायची ना. हे बघा, हे सकाळी भिजवलेले वाटाणे किती छान बघा भिजलेले आहेत. आणि अशी कडधान्याची भाजी वगैरे ना आमच्याकडे की नाही आवडते खायला. तर अशा अधूनमधून आठवड्यातनं ह्या कडधान्याच्या भाज्यासुद्धा असतात आमच्याकडे, रात्री किंवा दिवसा असं एक टायमिंग ठेवून, म्हणजे आठवडा म्हणजे समजा ना एक दोन दिवसांत तरी कडधान्य असतंच. तर चला आता थोडंसं जरा पटकन आता वाटप वगैरे भाजून घेऊया पटापट. आता ही बघा, ही लोखंडाची कढई आहे, त्यात मी थोडंसं तेल घालते आणि पटापट तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते, जास्त असं काही वेळ घेत नाही. आणि त्याच्यानंतर ह्या भाजीची रेसिपी पण झटपट तुमच्याशी शेअर करते. आणि ताज्या वाटपामध्ये आपण ही भाजी करणार, त्याच्यामुळे ही भाजी एकदम टेस्टी बनणार आहे. तर कुकर माझा बघा लावून झाला, तुम्हाला मी दाखवते थोडंसं. तर हे बघा, हा कुकर माझा लावून झालेला आहे. याच्यामध्ये दुपारचं थोडंसं जेवण आहे, डाळ आहे, डाळने आपल्याला बनवायचे, आणि त्यात थोडंसं भात आहे वरच्या ह्याच्यामध्ये, आणि खाली ते चिकन आहे वाघ्या शेरूचं, ते गरम करून ठेवलं आहे. तर लोखंडाच्या कढईमध्ये बघा थोडंसं तेल घातलेलं आहे. तुम्हाला एक सांगावंसं वाटतं, म्हणजे लोखंडाची कढई असेल ना किंवा बिडाची कढई बघा असते ना, त्याच्यामध्ये हे वाटप आहे ना लवकर भाजलं जातं. जर का तुम्ही दुसरी कोणती कढई घेतलं तर खूप वेळ जाईल ते वाटप की नाही भाजायला. तर कढईमध्ये भरपूर असा जो चिरलेला कांदा आहे ना तो घातलेला आहे, आलं लसूण सर्व घालून चांगलं असं खरपूस आहे ना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा, कारण मीडियम गॅसवरती जर का भाजायला गेलं तर खूप वेळ जाईल. पटापट करायचं असेल तर गॅस की नाही फास्ट ठेवायचा. तर इथे बघा आता लालसर असा कांदा भाजून झालेला आहे. त्याच्यानंतर खोबरं घातलेलं आहे. खोबरं घालताना म्हणजे भाजताना गॅस मात्र मी इथे कमी ठेवला आहे, खोबरं करपून जाईल ना त्याच्यामुळे. काही जण ह्या वाटपामध्ये सुकं खोबरंसुद्धा वापरतात, पण आमच्याकडे सुकं खोबरं आवडत नाही कुरालच्या बाबांना, त्याच्यामुळे फक्त ओल्या खोबऱ्यातच मी वाटप की नाही तयार करते.
तर ओलं खोबरंसुद्धा बघा खरपूस असं बघा भाजून झालेलं आहे. त्याच्यानंतर ते काढून घेतलं मी, ताटामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि मिक्स करून झाल्यानंतर थंड करून घ्यायचं. काही जण अख्खा गरम मसाला असतो ना तो सुद्धा ह्याच्यामध्ये वापरतात, पण गरम मसाला मी की नाही जेव्हा मी भाजी करते ना त्यावेळेसच टाकते. सुगंध जो असतो ना तो निघून जातो गरम मसाल्याचा आणि त्याच्यामुळे मी भाजी करताना म्हणजे वाटप आपलं तयार झाल्यानंतर जेव्हा आपण भाजी तयार करतो त्याच्यानंतर मी गरम मसाल्याचा की नाही वापर करते. म्हणजे प्रत्येकाची बघा पद्धत असते ना वेगळी वेगळी, त्याच पद्धतीत अशी माझी पद्धत आहे तीच मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर वाटप बघा थंड झाल्यानंतर आता इथे वाटून घेतलेलं आहे आणि वाटतेवेळी मी पाणीसुद्धा घातलेलं आहे. छान असं चमच्याने एकजीव करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता भाजी करायची तयारी. कुकरमध्ये बघा तेल घातलेलं आहे आणि त्यात राई, जिरं, कढीपत्ता, लसूण घातलेला आहे. चांगलं असं लाल झाल्यानंतर टोमॅटो घातला आणि सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला घातला आहे. त्याच्यानंतर वाटलेलं आपलं ताजं वाटप आहे ना कांदा खोबऱ्याचं, ते दोन चमचे घातलेलं आहे, लहान दोन चमचे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालून हे जे वाटप आहे ना चांगलं असं तेलामध्ये परतून घेतलं, म्हणजे तेल सुटेपर्यंत जरा असं चांगलं असं परतून घ्यायचं. पाणी थोडंसं तरी घालावं लागतं, नाहीतर काय होतं ते तळाला लागतं ना, त्याच्यामुळे थोडंसं पाणी इथे घालायचं. चांगलं असं मिक्स करून झाल्यानंतर भिजवलेले जे हिरवे वाटाणे आहेत ना ते याच्यामध्ये घातलेले आहेत. त्यात मी एक बटाटा पण घातलेला आहे आणि चांगलं असं मसाल्यामध्ये हे जे कडधान्य म्हणजे कडधान्य जे आहे ना ते चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्यात मीठ घालायचं आहे, गरजेप्रमाणे त्यात पाणी घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर नाही घातलेली कारण कोथिंबीर माझ्याकडे की संपलेली आहे त्याच्यामुळे. आणि आता इथे पाणी घालून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे. दोन शिट्या मी इथे फास्ट गॅसवरती करून घेणार आहे आणि बाकीच्या चार शिट्ट्या ज्या आहेत त्या मीडियम गॅसवरती करणार आहे. आणि या सहा शिट्ट्यांमध्ये ही भाजी आहे ना आपली छान अशी शिजतेसुद्धा आणि वाटाणे एकदम असे गळून पण जात नाही. तुम्हाला मी दाखवते नंतरला बघा शिजल्यानंतर. खाल्लं ना वाघ्याला हवे चपाती, दोघं जण जेवून झालेत वाघ्या शेरू.
त्याला ये खाली.
पण आता आम्ही जेवायला बसलो ना, मग आता शेरूला चपाती हवे हवे चपाती. तो काय तो पण उठलाय, दे जराशी त्यांना खाऊ दे. बसा खाली, देते बाबा, दे बसा बसा खाली. गुड बॉय, झोपलेले जागे झाले जेवणाच्या वासाने <laughs> दोघं पण. तर चला जेवण बघा झालंय आता आमचं आणि वाढलं जेवायला. चपाती आणि ही आपली वाटाण्याची भाजी, लोणचं, त्या जोडीला थोडासा कांदा आणि डाळ भात. डाळ भात दुपारचंच आहे, आता फक्त भाजी चपातीच केली मी. कशी झाली भाजी?
छान.
हा खरोखर चांगले झाले,
खाऊन बघा हो.
चला कुणाला जेव्हा बोलतात म्हणजे चांगलीच झाली असणार. चला जेवूया आता. बापरे किती गार आहे बाहेर. हा
मगाशी गाडीतनं पळालो.
<laughs> बर्फ बर्फ पडलाय वाटतं आपल्याकडे. जा लवकर या.
चला आता रात्रीच्या वेळेस वाघ्या शेरू त्यांचं शी सू करायचं असतं ना, तर वाघ्या शेरू बघा आता त्यांचा राऊंड मारायला गेलेत, रात्रीचा राऊंड. आणि तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये आपल्याकडे आहे उजेड आहे छानपैकी. आजूबाजूच्या लाईटी पण ना आपल्या रात्रीच्या चालू असतात. संध्याकाळ झाली ना सहा साडेसहा झाले की सगळ्या लाईटी म्हणजे सोलर लाईटसुद्धा आणि घराच्या बाहेर ज्या लावलेल्या आहेत ना विजेवरच्या त्या पण चालू असतात. त्याच्यामुळे बऱ्यापैकी उजेड असतो आपल्याकडे. आणि वातावरण इतकं गार आहे ना, बाप रे, असं खूप थंडगार वातावरण आहे. म्हणजे आत्ता रात्रीच्या वेळेस इतकं थंड आहे, मग तुम्ही सकाळी किती गार असेल तर तुम्ही अंदाज घ्या. स्वेटरशिवाय बाहेर इथे बसायलाच नको असं वातावरण झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.